नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यातील सर्वच शाळांना चोवीस सप्टेंबर पासून नवीन नियम लागू. बदलापूर शाळेतील झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे खडबडून जागे झालेल्या राज्य प्रशासनानं राज्यातील सर्वच नियम अनिवार्य केले आहेत. शाळांना राज्याची मान्यता, नवीन वर्गांना मान्यता, अतिरिक्त विभाग, सर्व मंडळांना शाळा सुरू करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र, राज्य अनुदानासाठी मान्यता, अध्यापन माध्यमांमध्ये बदल आदींसाठी हे नियम बंधनकारक केलेत. राज्य सरकारने चोवीस सप्टेंबर रोजी याबाबतचा अध्यादेश जारी केलाय. नियम नवीन असे आहेत. सीसीटीव्ही बसवणे, तक्रारपेटी बसवणे, दर आठवड्याला तक्रारपेटी उघडणे, विद्यार्थी दक्षता समिती, प्रत्येक कर्मचाऱ्यांचे चारित्र्य प्रमाणपत्र सक्तीचे, शिशुवर्ग, प्राथमिक, माध्यमिक व नववीपर्यंत विद्यार्थ्यांच्या प्रसाधनगृहात महिला कर्मचाऱ्यांची मदतनीस म्हणून नियुक्ती, सखी सावित्री समितीच्या नवीन बैठका, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृतीसाठी बैठका घेतात का, विद्यार्थ्यांसाठी शाळेची स्वतःची वाहतूक व्यवस्था, वाहनांना जी पी एस नेटवर्क व पॅनिक बटन आहे का, खाजगी बसमध्ये महिला सहाय्यक शाळेनं ठेवल्या आहेत का, शाळेच्या वाहतूक समितीच्या बैठका नियमित होतात का, शाळांकडे आधार कार्डवर आधारित वर्गनिहाय यादी आहे का, स्कूल बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी ठेवू नयेत असं सरकारनं शाळांना बजावलंय, शाळांनी चालक व त्यांच्या सहाय्यकांमध्ये जनजागृती करावी आदी विविध नियमांची यादीच सरकारनं जारी केली आहे.